हॅलो फ्रेंड्स, मी स्वरा, class three, विषय मराठी, लेसन नंबर नाईन, आईचा वाढदिवस.
ऐका व म्हणा.
आज सागरच्या आईचा वाढदिवस. अजय आला, अभय आला, सायरा आली, अनु आली. सागरने चटई अंथरली. मुले चटईवर बसली. आईने
वाढला.
चमच्याने खाऊ. आपण सगळे
मिळून
खाऊ. सागरच्या आईला शुभेच्छा देऊ. वर्कशीट. शब्दार्थ: वाढदिवस, जन्मदिवस, चटई, बसण्याचे आसन, शुभेच्छा.
चांगल्या गोष्टीसाठी सदिच्छा देणे. प्रश्न एक. कंसातील योग्य अक्षर निवडून वाक्य पूर्ण करा.
आज सागरच्या आईचा वाढदिवस. दोन. आईने वाढला चमच्याने खाऊ. तीन.
सगळ्यांनी
सागरच्या आईला शुभेच्छा दिल्या.
प्रश्न दोन. समानार्थी शब्द लिहा. मंगलकामना, सदिच्छा, शुभेच्छा, अन्न,
शुभेच्छा, खाऊ.
प्रश्न तीन. विरुद्धार्थी शब्द लिहा.
एक. आला, गेला. दोन. बसली, उठली. तीन. देऊ, घेऊ. चार. आज, उद्या. पाच. मुलगा, मुलगी.
प्रश्न क्रमांक चार. इंग्रजी शब्दांना मराठी शब्द लिहा.
मॅट, चटई. टू स्प्रेड, अंथरले.
अंथरणे.
बर्थडे वाढदिवस. बेस्ट विशेष. शुभेच्छा. टुगेदर मिळून.
एकत्र. क्वेश्चन प्रश्न पाच, जोड्या लावा.
सागरच्या आईचा वाढदिवस. मूल
मुलं.
मुलं चटईवर बसली. आई चमच्याने खाऊ वाढला. आपण सगळे शुभेच्छा देऊ.
प्रश्न क्रमांक सहा, तुमच्या कुटुंबातील व नात्यातील नावे सांगा.
एक, आई वडील. दोन, बहीण भाऊ.
भाऊ.
तीन, आजोबा आजी. चार, काका काकी. पाच, मामा मामी.
प्रश्न सात, गोलातील अक्षर जोडलेले शब्द लिहा.
एक, च चटई चमचा. दोन, अ अजय अभय अनु. तीन, उ खाऊ देऊ. चार, य अजय अभय. पाच, सा सायरा सागर. सहा, आ आज आई.
प्रश्न आठ, अ वरून सुरू होणारे शब्द.
अभय अजय अननस.
च वरून सुरू होणारे शब्द.
चमचा चटई चाचा.
आ वरून शब्द होणारे शब्द.
आई आजोबा आजी.
अक्षरे जुळवा. प्रश्न नऊ, अक्षरे जुळवा व अर्थपूर्ण शब्द तयार करा. आ अधिक ई is equal to
I.
दोन. सा अधिक य साय. तीन. स अधिक सा ससा. चार. उ अधिक स ऊस. पाच. आ अधिक स आस. सहा. सा अधिक चा
साचा.
सात. सा अधिक ई साई. आठ. य अधिक आ या. नऊ. ड अधिक उ डू. दहा. घ अधिक ए घे. दोन. सा अधिक य साय. तीन. स अधिक सा ससा. चार. उ अधिक स ऊस. पाच. आ अधिक स आस. सहा. सा अधिक चा
साचा.
सात. सा अधिक ई साई. आठ. य अधिक आ या. नऊ. ड अधिक उ डू. दहा. घ अधिक ए घे.
प्रश्न दहा. वाक्ये बनवा.
एक. चटई. एक चटई आपण.
चटई आण. प्रश्न क्रमांक दहा. वाक्ये बनवा.
एक. चटई. चटई आण. चटई अंथरली. दोन. चादर. चादर अंथरली. चादर
गुंडाळली.
तीन.
सतरंजी.
सतरंजी अंथरली. सतरंजी आणली. चार. ऊस ऊस खाल्ला. ऊस गोड आहे. पाच. लाडू लाडू दिला. लाडू खाल्ला. Bye friends.